नमस्कार मित्रांनो, वाह, सदाफळ क्लासेसमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण सुरू करतोय Microsoft Excel 3 महिन्यांचा कोर्स. या कोर्समधून तुम्ही बेसिकपासून ॲडव्हान्स्ड एक्सेलपर्यंत शिकणार आहात. चला तर मग सुरुवात करूया. एक्सेल शिकणं ही आजच्या काळाची खरी गरज आहे. ऑफिस असो, बिझनेस असो किंवा जॉब प्रिपरेशन, एक्सेल शिवाय कामच होत नाही. फक्त 3 महिन्यात तुम्ही एक्सेलमध्ये प्रोफेशनल बनू शकता. खूप छान ना? या कोर्सचे उद्देश अगदी स्पष्ट आहेत. एक्सेलचे बेसिक ते ॲडव्हान्स्ड नॉलेज मिळवणे, व्यावसायिक जगात एक्सेल इफेक्टिव्हली वापरण्याची तयारी करणे, डेटा अनालिसिस आणि रिपोर्टिंग स्किल्स वाढवणे आणि जॉब मार्केटसाठी स्वतःला तयार करणे. म्हणजेच शिकलेलं लगेच वापरता येईल असं शिक्षण. छान वाटतंय ना? हा कोर्स 3 महिन्यांचा आहे, म्हणजे 12 आठवडे. दररोज 2 तासांचा क्लास असेल. पहिला तास थिअरी आणि डेमो, तर दुसरा तास हँड्स ऑन प्रॅक्टिस. आणि हो, प्रोजेक्ट बेस्ड लर्निंगमुळे तुम्हाला रिअल वर्ल्ड एक्सपिरियन्स मिळेल. वाह, हे तर एकदम मजेशीर होणार आहे. पहिल्या महिन्यात आपण एक्सेलचे फंडामेंटल्स शिकणार आहोत. Interface, ribbon, tabs, data entry, formatting आणि बेसिक फॉर्म्युलाज जसे सम, काउंट आणि ॲव्हरेज. शेवटी एक छोटा प्रोजेक्ट, साधी बिल तयार करणे. म्हणजेच सुरुवातीपासूनच Practical एक्सपोजर मिळेल. खूप छान. दुसऱ्या महिन्यात आपण इंटरमिडिएट लेवलवर जाऊ. Logical functions, if, and, or, text functions, left, mid, concatenate, sorting आणि Filtering आणि Charts तयार करणं शिकू. म्हणजे डेटा व्यवस्थित सादर करणं तुमच्यासाठी एकदम सोपं होईल. चला, पुढे जाऊया. तिसऱ्या महिन्यात आपण ॲडव्हान्स्ड एक्सेल शिकणार आहोत. Lookup functions, VLOOKUP, index, match, pivot tables, conditional formatting, what if analysis आणि शेवटी फायनल प्रोजेक्ट, बिझनेस डॅशबोर्ड तयार करणे. हा प्रोजेक्ट तुमच्या रेझ्युमेमध्ये एकदम हायलाईट होईल. वाह, किती छान संधी आहे ही! या कोर्सचे फायदे म्हणजे practical based learning, Marathi plus इंग्रजी माध्यम, वैयक्तिक मार्गदर्शन आणि फ्री रिव्हिजन क्लासेस. म्हणजे शिकताना कुठेही अडचण आली तर आम्ही सोबत आहोतच. खूपच छान. तुमच्या प्रगतीसाठी वीकली असाइनमेंट्स, मंथली टेस्ट्स आणि शेवटी फायनल Practical एक्झाम आणि प्रोजेक्ट प्रेझेंटेशन असेल. म्हणजे प्रत्येक टप्प्यावर तुमच्या मूल्यमापन होईल. चला, मेहनत करूया. कोर्स पूर्ण झाल्यावर तुम्हाला प्रोफेशनल Excel Certificate मिळेल, job placement guidance, LinkedIn profile support आणि ॲडव्हान्स्ड एक्सेल कोर्ससाठी तयारीही मिळेल. म्हणजे शिकलेलं थेट करिअरमध्ये वापरता येईल. वा, किती मोठा फायदा आहे हा! मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला फेसबुकवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच एक्सेल असं कमेंट करायलाही विसरू नका. तुमचा फीडबॅक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. Sadaphal Classes, Rahata, पंचमुखी महादेव मंदिर शेजारी, सदाफळ गल्ली. आजच ॲडमिशन घ्या आणि एक्सेल शिका. करिअरमध्ये एक पाऊल पुढे टाका. आम्ही तुमची वाट पाहतोय. भेटूया क्लासमध्ये.